चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महात्म्य अध्याय 33वा. योगाभ्यासाचे गुणदोष, दोष जाण्यास उपाय, योगाभ्यासातील उपसर्गभूत सिद्धी, चित्तनैश्चल्यार्थ 7 धारणा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदत्तात्रेयाय नमः. गुरु म्हणे शिष्याशी परसुनी गुरुवचनाशी, राया पुसे भावेशी श्री गुरु श्री वंदुनी. अभ्यासाचे गुणदोष म्हणे सांगा निशेष, जेणे होय विशेष हा निर्दोष अभ्यास. ऐकुनी त्याचे वचन बोले मुनिनंदन, भूपा ऐक सावधान दोष निरूपण करीतो. जाणूनी गुणदोष करिता योगाभ्यास, सिद्धी मिळे खास हा विश्वास धरावा. तर गुरु दीपकाला सांगता आहेत, अशा प्रकारे राजा दत्तगुरूंना वंदन करून अभ्यासाचे गुणदोष काय आहेत ते विचारतो आहे आणि आता दत्तगुरू त्याला सांगता आहेत. तर अभ्यासातले गुण दोष काय आहेत हे समजून जर अभ्यास केला तर सिद्धी मिळते, हा विश्वास धरावा म्हणे. पीडित अथवा क्षुधित किंवा व्याकुळ चित्त, क्रोधभरे व्याप्त किंवा अशांत हो जरी, याने करिता अभ्यास उपशमन ये चित्तास, तेव्हा वारुणी हे दोष मग अभ्यास करावा. आपलं चित्त जर व्याकुळ असेल, कशाने, क्षुधा तृष्णा म्हणजे तहान भुकेने किंवा रागाने भरलेला असेल किंवा आपलं मन जर अशांत असेल तर अभ्यास करायचा नाही. जर आपण अशा प्रकारे अभ्यास केला तर त्याच्यामध्ये विघ्न येतं म्हणे, शांती मिळत नाही. याने अभ्यास करिता अभ्यास उपशमन ये चित्तास, तेव्हा वारुणी हे दोष मग अभ्यास करावा. तर हे दोष नसतील, मन शांत असेल त्यावेळेला अभ्यास करायचा. जवळी असता दुर्जन न करावे अभ्यासन, विघ्न होय दारुण यास्तव दुर्जन वर्जावा. होता अतिशीतकाळ किंवा अतिउष्णकाळ किंवा अतिवृष्टीकाळ, वर्जावा तो वेळ अभ्यासा. आपल्याजवळ कोणी दुष्ट दुराचारी काही असेल तर त्याच्यासमोर अभ्यास करायचा नाही. किंवा खूप थंडी आहे, खूप उष्णता आहे किंवा खूप पाऊस पडतो आहे त्यावेळेला अभ्यास करायचा नाही म्हणे. अतिवात उठता किंवा पुढचे भय कळता, अभ्यासी न योजावा चित्ता, ध्याना विघड पडेल. तर मग खूप वारा आहे, खूप थंडी आहे, तर हे सर्व किंवा पुढे काहीतरी विघ्न येणार आहे, हे सोडून अभ्यास करायचा म्हणे, लक्ष द्यायचं त्याच्यावर. अभ्यास न करावा नदीतीरी किंवा स्मशानांतरी, शुष्क वृक्षातळी जरी करी तरी अनर्थ ये. अभ्यास कुठे करायचा नाही? नदीच्या काठी करायचा नाही, स्मशानाजवळ करायचा नाही, किंवा वाळलेले झाडं आहेत तिथं करायचं नाही. जर तिथं केलं तर विघ्न येतात. आड नसतात जरी उघड्या जागी जप करी तरी विघ्न ये निर्धारी. हे अंतरी धरावे हे जरी न मानून अशा ठाई बसून मूढ करी अभ्यासन त्याला व्यसन ओढवेल. आडोसा नाही अशा ठिकाणी पण उघड्या जागेवर जप करायचा नाही. आणि अशा ठिकाणी जर हे सगळं समजून उमजून जर एखादा मूर्ख अभ्यास करत राहिला तर त्याला नक्कीच संकट ओढवतं म्हणे. तया स्मृतिलोप होईल किंवा बाधिर्य येईल किंवा मुका होईल किंवा होईल आंधळा किंवा जडत्व येईल, उचकी श्वास उठेल किंवा वायू होईल किंवा क्षोभेल कपपित्त. जर त्यांनी समजून उमजून जर अशा ह्याच्यामध्ये अभ्यासाला सुरुवात केली तर त्याचा स्मृतिभ्रंश होतो किंवा त्याची स्मरणशक्ती नाहीशी होऊन जाते किंवा तो मुका होईल किंवा आंधळा होईल किंवा त्याला जडपणा येईल किंवा श्वास किंवा उचकी लागेल किंवा कफवात यांचा प्रकोप होईल म्हणे. अलर्क म्हणे गुरुसी जरी मूढपणेसी केले असेल दोषाशी विघ्नतयासी होईल तरी या दोषावर काय करावा प्रतिकार, ज्याने दोष जाईल दूर होईल क्षिप्र आरोग्य. तर मग अशा याच्याप्रमाणे जर त्याला दोष लागले तर ते दोष जाण्यासाठी काय करायला पाहिजे, तर ते असं सांगा म्हणे. आता राजा विचारतोय की म्हणजे तत्काळ उपाय सांगा म्हणे त्याच्यावर. असा सांगा उपाय जेणे हटे अपाय असे म्हणून पाय धरी राय गुरुचे. मग दत्तगुरूंचे पाय धरून राजा विचारतो आहे तर याच्यावर काय उपाय आहे म्हणे, जर समजा झालेच हे असे त्रास तर. ऐकोनी त्याची विनंती श्री गुरु तयाप्रती प्रेमभरे सांगती ऐके नृपती एकाग्रे भलते ठाई जरी योगी अभ्यास करी मग दोष उठतीस जरी तरी उपाय हा असे. आता भलत्या ठिकाणी जर योग्याने अभ्यास केला तर कोणते हे दोष उठतात म्हणे, तर ते जर उठलेच तर कोणते उपाय करावे ते सांगतो म्हणे मी आता. अर्ध पाव साळीचे तांदूळ 6 पट घालावे जळ मंदाग्नीवर सुवेळ पाक करावा याला यवागू म्हणती. तर अर्धा पाव म्हणजे आतपाव तांदूळ घ्यायचे साळीचे आणि त्याच्यामध्ये 6 पट पाणी घालायचं आणि मंद अग्नीवर ते शिजवायचं म्हणे. तर त्याला काय म्हणता यवागू. याला यवागू म्हणती योगी याला सेविती सर्व दोष घालविती ही युक्ती बरी असे. तर ते यवागू करायचं आणि त्याचं सेवन करायचं. यवागू षड्गुण जले रचिता वीरलोदना असे वायूचे लक्षण वैद्यकीय योगी असे निरूपण हे उत्तम साधन. तर तांदूळाच्या 6 पट पाण्यामध्ये शिजवलेली पेज त्याला हे योगी लोक पितात आणि त्याला यवागू म्हणतात.
हे अनुपान सबुद्धी योजन करिता यवागू सेवन दोषोपशमन होईल. उष्ण यवागू घेऊन त्यात घृत घालून ते मिश्र करून त्याचे प्राशन करावे. तर अशा प्रकारे जर हे यवागू सेवन केलं तर त्याच्याने हे दोष नाहीसे होतात म्हणे. तर ते कसं घ्यायचं, गरम घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप टाकायचं आणि ते योग्याने प्यायचं म्हणे. ज्या ठाई वाताधिक तेथे चित्त लावावे एक, चिंतिता सम्यक वातादी जातील. अंग राहे कापून तरी यवागू पिऊन चित्ती पर्वत आणून राहता कंप नष्ट होईल. तर हे यवागू प्यायचं आणि ज्या ठिकाणी वात प्रकोप किंवा त्रास झालेला आहे त्याचं चिंतन मनात करायचं आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला मग बरं वाटतं म्हणे. तर अंग कापतंय, थरथर कापतंय, तर काय यवागू प्यायचं आणि काय करायचं, मनामध्ये पर्वत आणायचा, त्याच्याने कंप नष्ट होईल म्हणे. दोष ऐकू न येता करणी लावावे चित्ता, मग बाधिर्य जाता ऐकू येईल. मग ह्या दोषाने जर ऐकू म्हणजे बधीरपणा आला तर चित्त कुठे लावायचं, कानाच्या तिथं लावायचं आणि मग ते ऐकू येईल म्हणे. जरी बोलू न येता वचनी चित्त लाविता, यवागुने मूकता जाई वक्तृत्वता येणारा. तर बोलता म्हणजे बोलणं बंद झालेलं आहे, मुकेपणा आलेला आहे, तर तिथं तोंडाच्या इथं मन लावायचं आणि त्याच्याने ते हे होतं म्हणे, बोलता येतं म्हणे. मग जन्माचे जे दोष ते न जाती निशेष, अभ्यास येती जे दोष ते निशेष जातील. तुम्ही म्हणाल जन्मताच मूक बधीर आहे किंवा हे होत नाही, ऐकू येत नाही किंवा दिसत नाही, तर हे दोष जातील का? तर ते दोष नाही जाणार. फक्त ह्या योगाभ्यास करताना जे आपल्याला दोष लागलेले आहेत ते दोष नक्कीच जातील. आपुले दोषस्थान बरवे ओळखून यवागू पिऊन त्या स्थानी मन लावावे. आपल्याला कुठल्या याच्याने त्रास होतो आहे ते लक्ष देऊन बघायचं आणि तिथं चित्त लावायचं आणि यवागू पिऊन मग तिथं मन लावायचं, म्हणजे ते दोष निघून जातील. अशी धारणा करिता दोष जाई सर्वथा, देही दाह होता शीतचिंता करावी, देही शीत होता सूर्यध्यान करिता परिहारे शीतता ये उष्णता शरीरी. आपल्याला थंडी वाजते तर मग काय करायचं, सूर्याचं ध्यान करायचं. किंवा आपल्या अंगाचा दाह होतोय तर मग बर्फाचं किंवा थंड याचं ध्यान करायचं. मग आपोआप आपल्या शरीरात थंडी असेल तर उष्णता येईल, सूर्याचं ध्यान केल्याने उष्णता येईल आणि थंडीचं असं बर्फाचं ध्यान केलं तर शांतता लाभेल. करिता वाताग्नी ध्यान भूत जाती पळवून, द्यावा पृथ्वीचे ध्यान पळे विघ्न बारा वाटा. मग जर आपण हे केलं, वाताग्नी ध्यान केलं तर भूतखेतं पळून जातात आणि पृथ्वी स्वर्गाचं पृथ्वीचं ध्यान केलं तर विघ्न सर्वे 12 वाट्यांनी पळून जातात. जरी लक्ष चुकून भलतेकडे जाई प्राण किंवा ब्रह्मरंध्रातून न उतरे काही केलिया, किंवा आपलं चित्त भलतीकडे गेलं आणि ब्रह्मरंध्रात जो प्राण गेलेला आहे तो खाली छातीमध्ये उतरतच नाही, तर काय करायचं मग? उठता दोष हे स्वय परिहार नोहे, जरी तसाची राहे तरी नोहे बरवे. मग स्वतःला काहीच करता येत नाही, तर मग आपल्याजवळ जो ज्ञानी व्यक्ती बसलेला असेल, जो असेल किंवा कोणी गुरु कोणी असतील ते, तर ते जवळ असतील तर त्यांनी काय करायचं? सन्निध असे जो जन, सन्निध असे जो जो जन त्याने हे धोरण ठेवून करावा यत्न, प्राण यावया स्थानावरी स्निग्ध द्रव्ये करून करावे टाळूचे मर्दन, वरी काष्ट ठेवून करावे ताडन काष्टाने. आणि मग जो जवळ असेल त्यांनी आपल्या टाळूवर थोडं थोडं हळूहळू तेल चोळायचं किंवा एक काठी ठेवायची, त्याच्यावर दुसऱ्या काठीने हळूहळू ताडण करायचं, मारायचं हळूहळू एकदम. असे ताडिता हळूहळू प्राण उतरे तत्काळ, न होई व्याकुळ न हो निर्बळ या उपाय. मग असा उपाय केला तर मग त्रासही होत नाही आणि तो ब्रह्मरंध्रात जो प्राण गेलेला असतो तो हळूहळू आपल्या ह्याच्यात उतरायला लागतो छातीमध्ये. असे ताडिता हळूहळू. अथवा उभय भाग गळ्याचे लेपन करुणी स्निग्ध द्रव्याचे मर्दन करिता योग्याचे प्राण येई जाग्यावर. आणि मग गळ्याच्या दोघा बाजूला तेल चोळायचं किंवा हळूहळू, तेव्हा ते योग्याचे प्राण ठिकाणावर येतात. अथवा शृंगी घेऊन दक्षिण करणी सन्निधान हळूहळू वाजविता प्राण येई स्थान लक्षुनी. किंवा आपल्या उजव्या कानाजवळ शिंग वाजवायचं हळूहळू एकदम, तेव्हा तो योग्याचा प्राण खाली येतो. हे मळकट शरीर परी असे मोक्षद्वार, याच्या रक्षणी सादर योगीश्वर राहती. जरी का हे शरीर असे खास नश्वर, तरी ध्रुव जे परात्पर तत्प्राप्तिद्वार हेच एक. हे शरीर जरी मळकट आहे पण मोक्षाचं दार काय आहे तर हेच आहे, शरीरच आहे म्हणे. त्यामुळे योग्याला शरीराचं रक्षण करावंच लागतं. ते जरी नश्वर आहे, जाणारं आहे, पण तरीसुद्धा ते आपल्याला ब्रह्मप्राप्तीकरता किंवा ईश्वर प्राप्तीकरता त्याचा ते निश्चळ आहे म्हणे, ते त्याचाच उपयोग होतो आणि त्याच्यामुळेच आपल्याला सर्व हे ब्रह्म किंवा ईश्वर प्राप्त होऊ शकतं. योग यागादिक किंवा करणे श्रवणादिक तरी द्वार हे एक नृ शरीर चोखन दुजे. किंवा आपल्याला काही योगाभ्यास करायचा आहे, काही ऐकायचं आहे, तर हे कशाने ऐकतो आपण? शरीराचं ऐकतो ना, तर तेच एक आपल्याकडे साधन आहे म्हणे.
असे राखून शरीर अभ्यास करावा सादर, मग विघ्न पळती दूर, सिद्धी ये लवकर योगाची. आणि मग अशा प्रकारे अभ्यास केल्यानंतर विघ्न दूर पळतात आणि आपल्याला योगाची सिद्धी प्राप्त होते. होता चित्त प्रसन्न सुस्वर अग्निदीपन, इंद्रिय चापल्य जाऊन होय आरोग्य शरीरी, विष्ठामूत्र अल्प होई, अंगी सुगंध येई, दृष्टी स्वच्छ होई, पहिले लक्षण सिद्धीचे. मग योगाची सिद्धी प्राप्त झाल्यावर काय होतं, चित्तात प्रसन्नता येते, भूक लागते व्यवस्थित, आपल्या इंद्रियांमध्ये चपळपणा येतो, शरीराला आरोग्य मिळतं आणि विष्ठामूत्र हे कमी प्रमाणात होते आणि आपल्या अंगाला सुगंध यायला लागतो, दृष्टी स्वच्छ व्हायला लागते. हे सिद्धीचं पहिलं लक्षण झालं. शरीर कृश होई, अंतरी आनंद होई, अंगावरी कांती येई, हे दुसरे लक्षण सिद्धीचे. मग शरीर बारीक व्हायला लागतं, आतमध्ये आनंद व्हायला लागतो आणि अंगावर तेज चढायला लागतं, असं हे दुसरं लक्षण म्हणे सिद्धीचं. शीतोष्णादी न कळती, मनामध्ये न ये भीती, दृढ होई स्थिती, हे तिसरे लक्षण सिद्धीचे. उष्ण किंवा थंडी हे काही कळत नाही, त्याची भीती वाटत नाही मनामध्ये, आणि जी जी परिस्थिती असेल तिच्यामध्ये राहण्याची आपल्याला सवय होते. कशामुळे? तर ह्या तिसऱ्या सिद्धीच्या लक्षणाने. सिद्ध होऊ येता योग, तेव्हा येती उपसर्ग, अभ्यास टाकी योगी मग करी व्यासंग सिद्धीचा. आणि मग ही सिद्धी प्राप्त व्हायला लागली की एक एक उपाधी यायला लागते आणि मग योगी काय करतो, अभ्यास मागे टाकतो आणि सिद्धीच्याच मागे धावायला लागतो. जरी सिद्धीकडे फिरे तरी योग अंतरे, मन ध्यान मुन्नुरे, व्यर्थ फिरे योगी तो अलर्क. मग सिद्धीकडे मन जायला लागतं आणि ध्यानामध्ये अंतर पडायला लागतं. अलर्क म्हणे गुरुजी, ये ते उपसर्ग योगी असी, विघ्न करीते ते आम्हासी, विस्तारेशी निरूपावे. दत्त म्हणे पार्थिवा, उपसर्ग ऐकावे तुवा, अभ्यास न आवडे देवा, ते हे उपसर्ग दाविती. आणि मग अलर्क विचारतो आहे की कोणते संकट येतात, काय आहे म्हणे, तर ते आम्हाला कोणते विघ्न येतात तर ते सांगा म्हणे आम्हाला तुम्ही. मग दत्तगुरू सांगतायत, तया उपसर्गाची योगिता लागता, योगिया लागता लालूची, रुची उडिये योगाची, इच्छा भोगाची उपजतया. मग देवाकडे ध्यान लागत नाही किंवा आणि त्याला ती लालूच लागून जाते सिद्धीची, आणि मग योग करण्याची जी आहे ती इच्छा कमी व्हायला लागते. तया कामकर्माची बरवी लागे रुची, आवडी धरी अनुष्ठानाची, देती देव त्याची फळे शीघ्र. आणि मग तो सिद्धीच्या मागे लागायला लागतो आणि मग हे अनुष्ठान करायला लागतो. तर ते अनुष्ठान करतो आणि मग देव त्याला त्याचे फळं द्यायला लागतं हळूहळू, लगेच फळं द्यायला लागतं, हळूहळू नाही.
मग तयासी द्रव्याची बरीच लागे लालूची, द्रव्य मिळता भोगांची इच्छा साची धरितो. मग द्रव्य मागायला लागतो देवाकडे, मग देव ते पण देतो. मग भोग मागतो ते मिळतं. देव होती सानुकूळ द्रव्य देती विपुळ, सुंदर होती अनुकूळ मिळे भोग पळते, सुंदरी होती अनुकूळ मिळे भोग बळे तेही. आणि मग देव आपल्याला प्रसन्न झाल्यानंतर सर्व मिळायला लागतं, द्रव्य द्यायला लागतं, सुंदर स्त्रिया सगळं त्याच्यामध्ये त्याचं मन रमायला लागतं. नाना काम उठती देव ते ते पुरविती, त्याच्या मनामध्ये नाना इच्छा उत्पन्न व्हायला लागतात आणि देव सगळं त्याचे पूर्ण करायला लागतात. मग ऐहिक भोग मिळती मिळती तया दिव्य भोग, लक्ष्मी मिळे इच्छिता फळ ये संकल्प करिता. आणि मग त्याने त्याला जी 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 इच्छा करतो ते ते सगळे भोग त्याला मिळायला लागतात. लक्ष्मी मागतो तो पैसा ते मिळायला लागतं आणि काहीच त्रास न करता त्याला एक एक संकल्प करतो ते ते फळं त्याला मिळायला लागतात. विद्या मिळे यत्न न होता जय हो हाता अनायासे, साधे तया इंद्रजाळ मंत्रजाळ तंत्रजाळ सफल होई यंत्रजाळ यश विपुळ मिळते. आणि अशा प्रकारे इंद्रजाळ म्हणजे गारुड्याचा जे जादूचे खूप खेळ असतात ते ते त्याला साध्य होतात किंवा मंत्रजाळ यंत्रजाळ सगळं त्याला मिळायला लागतं. राज्य इच्छी मग देवत्वा करी याग ते सर्व होती सांग न हे व्यंग कदापि. आणि मग राज्याची इच्छा करतो ते त्याला प्राप्त व्हायला लागतं. इच्छा होई स्वामित्वाची आणि रसायन क्रीडेची, चाडधरी किमयांची त्याची सिद्धी होत जाय. मग त्याला नाव करायचं म्हणजे आपलं नाव व्हायला पाहिजे बुवा असं त्याला मोह होतो. अशा प्रकारे त्याला सिद्धीने त्याला सर्व मिळतं. मला लोकी मानावा मला लोकी पूजावा मोहे धरी आशा भावा असे व्हावा लाभ मज, माझं नाव व्हावं, मला लोकांनी पूजा करावी असं सगळं त्याला म्हणायला वाटायला लागतं. माझी सगळीकडे वाहवा व्हावी असं. किंवा तो भोजन उत्तरोत्तर करी नेऊन लोकादे कळवून मी अनशन असे की. आणि मग तो जेवण करतो, कसं कमी करतो आणि लोकांना काय दाखवतो, मी उपोषण करतो बरं का असं दाखवतो. इच्छा आकाशगमन भूतभौतिक वशीकरण इच्छी स्वैरगमन सर्वांचे मन ओळखाया. मग आकाशगमन करायची इच्छा होते, भूत भौतिक म्हणजे मागचं पुढचं किंवा वशीकरण किंवा स्वैराचार या सगळ्या कोणाच्या मनातलं काय इच्छा ओळखायची हे सगळं तो करायला लागतो. देवता मंत्रसिद्धी नवीन कर्माची प्रसिद्धी बरीच चालवी बुद्धी योगसिद्धी बळाने. मग मंत्रसिद्धी जे काय असेल ते सर्व त्याला योगसिद्धीने प्राप्त व्हायला लागतं. भूत भविष्य ज्ञान सांगून दे वर्तमान लोकी मिळावा मान असे मन होत असले. मग भविष्यकाळ सांगतो, भूतकाळ सांगतो, आता काय होणार तर वर्तमान काळ ते सर्व सांगतो आणि मग लोकांमध्ये त्याला मान मिळायला लागतो.
हे सर्व विघ्न जाण लोकनाशा कारण या देता सोडून योग साधना होत असे. मग हे काय आहे? योग साधनेचं नाश करणारं हे सर्व विघ्न आहे म्हणे. आणि हे जर तुम्ही सोडून दिलं तरच योग साधना होईल किंवा अन्यथा हे सर्व मागायची तुम्हाला हे होईल म्हणे इच्छा. हे उठती उपसर्ग जळ मिळती नाना भोग तरी निष्फळ होई योग तपोभंग होत असे. मग हेच खरे संकट आहे किंवा विघ्न आहेत म्हणे. आणि हे सगळे नाना भोग जरी तुम्हाला मिळतील पण त्याच्याने योगाचा नाश होईल आणि तुमचा तपोभंग होईल म्हणे. जो असेल ज्ञानी मनी विचार करुणी याचे भयमनी तो ध्यानी रत होईल. आणि जो खरा ज्ञानी असेल तो हे बाकीच्या मागे काही धावत नाही आणि तोच ध्यानामध्ये निमग्न होतो. ईश्वरी ठेविता भाव होय विघ्नांचा अभाव त्याचा प्रवृत्ती स्वभाव फिरे भावबळाने योगसिद्धी हाता येता ये वेदशास्त्रज्ञता करू येई कविता शिल्पनिपुणता होत असे. सर्व येई भासून ही प्रतिभा म्हणून सिद्धी मानिती योगीजन हे विघ्न मोठेची. होई सर्व शब्दार्थ ज्ञान ऐके शब्द दुरून हिचे नामश्रवण योग विघ्न करी सिद्धी हे. तर मग ईश्वरावर भाव ठेवून त्याच्याने जर तो योगसिद्धी व्हायला लागतो आणि मग त्याच्यामध्ये वेदशास्त्रज्ञता यायला लागते, तो कविता करायला लागतो, मग त्याच्यामध्ये एक एक कला यायला लागते असं. आणि हिला काय मानतात तर सिद्धी मानतात म्हणे. हिचं नाव काय आहे? प्रतिभा म्हणून सिद्धी प्राप्त होते ही. तर हे सुद्धा मोठं विघ्नच आहे म्हणे. होई सर्व शब्दार्थ, मग हे शब्दार्थाचं ज्ञान व्हायला लागतो, त्याला लांबचं ऐकू यायला लागतं, ही सुद्धा सिद्धी योगविघ्न सिद्धी आहे म्हणे. श्रवण सिद्धी होता तया दिसती देवता योग विध्वंसता करी तत्वता सिद्धी हे. तो श्रवण सिद्धी येते ती त्याला दिसायला लागते, तर त्याच्याने काय होतं योगामध्ये विध्वंस होतो म्हणे. निरालंबे फिरे सहजे तसा वावरे, निरालंबे फिरे पाहिजे तसा वावरे तेने योगांतरे विभ्रम नामक सिद्धी येत. विभ्रम नामकच्या सिद्धीने तो काय करतो, त्याला कसाही म्हणजे त्याला कुठे जायचं असेल त्याप्रमाणे वावरतो इकडे तिकडे असं. होय सर्व ज्ञान न खुंटे कोठे मन हे विघ्न दारुण आवर्तक संज्ञक सिद्धी हे. तर मग त्याचं मन कुठेच थांबत नाही, तर त्याला सर्व ज्ञान येऊन लागतं. तर ती कोणती आहे? आवर्तक संज्ञक हिचं नाव आहे. देव या सिद्धी देती योगी तया भुलती ते संकटी पडती तया गती न होय. आणि देव ह्याप्रमाणे सिद्धी देतात म्हणे या योग्यांना, आणि ते योगी भुलून जातात. जाता राजदर्शना पाहता पदार्थ नाना तेथे रमविती मना राजदर्शना मुक्ती. एखादा राजाबरोबर राजाच्या दर्शनाला गेलेला आहे, पण तिथं नवीन नवीन पक्वान्न त्याला दिसले, ते पक्वान्न खातो, राजाचं दर्शन त्याला होतच नाही. त्याप्रमाणे जे सिद्धी पाहती तेथे नरी जरी भुलती ते मुकती आत्मदर्शना. आणि इथं पण हाच सिद्धांत दाखवलेला आहे की जे आत्मदर्शन करायला जातात पण त्यांना सिद्धी दिसते, सिद्धी बघितल्यावर ते आत्मदर्शन करण्याचं विसरूनच जातात म्हणे. इकडे तिकडे न पाहे तो न फसे मोहे, तो न घे सिद्धी फळ हे, तो पाहे स्वात्मया. आणि मग जो इकडे तिकडे पाहत नाही, सिद्धींचं फळ मागत नाही, तर त्याला आत्म्याचं दर्शन होतं, स्वात्म्याचं. ईश्वरावर भरोसा ठेवून करता अभ्यासा, तो न फसे तसा अभक्त जसा फसतो. आणि जो देवावर विश्वास ठेवून अभ्यास करतो तर तो फसत नाही म्हणे. जसा अभक्त फसतो त्याप्रमाणे हा फसत नाही. अभ्यासे प्रत्याहार योगियाने साधल्यावर अभ्यास धारणेवर वारंवार ठेवावा. आणि अभ्यासाने इंद्रियलीनता करून योगाच्या साह्याने सर्व साधन साध्य होतं आणि मग त्याला हे सर्व मिळतं. ठेविता पृथ्वी धारणा तद्रूपमानी आपणा घेई पंचगुणा स्थूलपणा सोडून. पृथ्वीधारणा जर केली तर त्याच्यावर आपलं मन लागतं आणि ते पंचगुण आणि आपल्यामध्ये येतात. पादादी जानूपर्यंत चतुरस्त्र पीत. तर कोणते पाच गुण? पादादी जानूपर्यंत चतुरस्त्र पीत लम्य बीजाने युक्त हे योगी संमत भूधारणा. तर ही एक कोणती धारणा आहे? गुडघ्यापर्यंत पादादी जानू म्हणजे जानूपर्यंत चतुरस्त्र म्हणजे चौकोनी अशी पीत रंगाची लंब बीजाने युक्त अशी ही योगी संमत भूधारणा आहे. जान्वादी नाभीपर्यंत धनुराकार उदक श्वेत वम बीजाने युक्त हे योगी संमत आपधारणा. मग ही दुसरी आपधारणा कोणती? जानी नाभीपर्यंत म्हणजे गुडघे व बेंबीपर्यंत धनुराकार उदक श्वेत ती वम बीजाने युक्त ही आपधारणा. नाभ्यादी हृदयापर्यंत अग्नित्रिकोण रक्त रम बीजाने युक्त हे संमत अग्निधारणा. तर ही नंतरची कोणती आहे अग्निधारणा? ती बेंबी आणि हृदयापर्यंत, तर ती लाल त्रिकोण रक्त म्हणजे लाल रंगाची रमबीजाने स्थापन करून ही अग्निधारणा. हृदयादी भ्रूमध्यपर्यंत ध्वजाकार धूम्रवात यम बीजाने युक्त हे संमत वातधारणा. नंतरची वातधारणा ती कशी आहे? ती भ्रूमध्यापर्यंत आणि ती ध्वजाकार आणि धूम्रवर्णाची आहे, ती यम बीजाने युक्त करायची. भ्रूमध्यादी ब्रह्मरंध्रात नीलवर्ण आकाशवृत्त हम बीजाने युक्त हे संमत आकाशधारणा. तर भ्रूमध्य म्हणजे भ्रुकुटीमध्ये, तर ती ब्रह्मरंध्रामध्ये नीलवर्णाची आकाशाची हम बीजाने युक्त अशी ही आकाशधारणा. तर ह्या धारणा आहेत. या धारणाकरिता योग्या ये सूक्ष्मता मग निर्विकारता ये सहज योगिया. ह्या पाच धारणा होता मग चंद्रदेवता धारणेने मनाध्याता निर्गुणता येत असे. आणि मग चंद्राच्या ह्याच्याने मग चंद्रदेव ह्या 5 धारणा झाल्यानंतर मग चंद्रदेवतेची धारणा मनामध्ये घ्यायची आणि मग निर्गुणता प्राप्त होते. बृहस्पती जिची देवता जिला निश्चयात्मता त्या बुद्धी ते चिंतिता संकल्प विकल्पता न उरे. आणि मग बृहस्पती जिची देवता आहे ती जी निश्चयात्मक आहे ती कोण, तर बुद्धी. तिला चिंतन केल्यानंतर मग संकल्प विकल्पता आपल्यात उठत नाही. या सात धारणा करिता योगी राणा सोडी सूक्ष्मपणा विरागपणा पूर्ण. आणि मग अशा प्रकारे योग्यानी या सात धारणा केल्यानंतर तो पूर्ण विरागी होतो. विषयासक्ती जाय होई योगी जितेंद्रिय सर्व दैव सुखमय निरामय होयतो. आणि मग अशा प्रकारे तो सर्व सुख पावतो, त्याच्यातली विषयासक्ती निघून जाते, तो जितेंद्रिय होतो आणि रोगरहितही होतो. याकरिता धारणा गंधाधिकांच्या वासना नाठविती त्याच्या मना तो जनाहुनी विलक्षण. आणि अशा प्रकारे या धारणा केल्यानंतर त्याच्यामध्ये जे रूप रस स्पर्श रूप रस गंध जे काय आहे त्या वासना सगळ्या निघून जातात. जया गंधाधिकांची आसक्ती तया ये पुनरावृत्ती तया न मिळे गती योगी सेविती जी येते. आणि ज्यांना या गंधांबद्दल आसक्ती आहे तर त्यांना नक्कीच पुनरावृत्ती करावी लागते म्हणे. आणि ज्यांनी हे सोडलं तर त्यांना मुक्ती मिळते. या धारणा होता संगती न करी सर्वथा तयाची वशीकार विरक्तता निर्विघ्नता सिद्धी घे. याकरिता धारणा मुक्त संग योगी राणा स्वच्छंदे धरी प्राणा देव तच्चरणा वंदिती. आणि अशा प्रकारे तो योगी मुक्त होतो आणि देवसुद्धा त्याचं चरण वंदन करायला लागतं. तो न होई अहंवादी मग कैसा अनृतवादी तया म्हणतील अतिवादी ब्रह्मानंदी निमग्न हो. धारणेने सूक्ष्म कळता सहज ये वशता मग ध्यानी बसता त्याच्या चित्ता स्थैर्य. अशा प्रकारे त्याच्यामध्ये सूक्ष्मपणा येतो, वशता येते आणि त्याच्या चित्ताला स्थिरता प्राप्त होते. तयाने जिंकिले आसन त्यानेच जिंकिला प्राण त्याचाच प्रत्याहार सगुण ज्याने केल्या या धारणा. आणि मग ज्यांनी आसन जिंकलं त्यांनी या धारणा केल्या तर ते त्यालाच सर्व हे मिळतं म्हणे. म्हणून धारणा सात अभ्यासाव्या सतत सिद्धी त्याचे हस्तगत होईल स्थितप्रज्ञ तो. आणि ह्या असा जर अभ्यास केला तर त्या आपोआप त्याच्या सिद्धी आपोआप येतील म्हणे, तो त्याच्याकडे येतील. जरी जिंकेला आसन स्वाधीन केला पवन तरी सिद्धी पाहून योगी फसून जात असे. विलासी पुरुष जसा विलासिनीला भुले तसा सिद्धी पाहता योगी सहसा भुले अभ्यास सोडून. एखादा पुरुष असतो विलासी पुरुष, तो एखाद्या स्त्रीला बघून जसा भुलतो त्याप्रमाणे हे काही जे योगी अभ्यास सोडून सिद्धी मिळायला लागल्या की अभ्यास सोडून देतात म्हणे.
विश्वामित्र मुनी जसा मेनका पाहुनी भुलला तसा सिद्धी पाहुनी योगी भुलोनी जात असे. जसा विश्वामित्र मेनकेला पाहून भुलला तसा एखादा योगी सिद्धीला पाहून भुलून जातो म्हणे. तरी सावधान होऊन सिद्धी द्याव्या सोडून आपुले जे ध्यान तेची साधन अचूक राखावे. म्हणून त्या सिद्धी येतात त्या सोडून द्यायच्या आणि आपलं मन ध्यानात लावायचं. सिद्धीचे जे फल ते असे निष्फल म्हणून चित्त करुणी विमल ध्यानी निश्चल असावे. म्हणून सिद्धीचं जे फळ मिळतं ते कसं असतं, ते निष्फळ, त्याचा काही उपयोग नसतो. म्हणून आपलं चित्त निर्मळ करून ध्यानावर ठेवायचं. इति श्रीमत् परमहंस वासुदेवानंद सरस्वती विरचिते श्री दत्त महात्म्ये 83 शतमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पितनमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.